हॅलो हौसा का? हा बोल घ्या, फोन केलती सताट तुझ्या हे पडलेला रिंगा त्या. अगं तंतरू नको घे, हळू बोल की, दमानं घे, सास सास घे, सास घे जरासा. पोरगीनं रडून दंगा काढला, काय झालं मग? मग मला तू सांग, लगीन ठरविताना मला काय म्हणली तीस? मला नदी काठची जागा बघून दे माझ्या पोरगीला, डोंगरातला नको. आता पाणी आलंय, त्याला मी काय करू सांग बरं? अगे अब वारकरी संप्रदायातली माणसं आहे ती लय चांगली आहेत. हं. आता घरात पाणी आले, निसर्गाच्या पुढे कुणाचं काय सांगते का सांग बघू? चालते का निसर्गाच्या पुढे कुणाचं काय? अब तू पुरगीच्या मनात काय भलतं चलतं भरवू नको, तुला घाण खोड आहे मधी. काडी मुडू घ्यायला लावशील पुरगीला. पुरगीचं कनी दाल्ला बिल्ला चांगले आहे, सगळं मी बघून दिलंय घर, मला माहित आहे. जरा आता कनी गेलाय पाऊस, पाऊस काय कशाला येणार आहे हौसा का? कशाला लागलीस तू बी एवढी तंतरून बोलाय माझ्या संग? जाऊन आपण त्यांनी कनी माझ्याने एक सात आठ भोवती घेऊया भाताच्या आणि देऊन येतो मी, तू काळजी करू नकोस. आणि पुरगीला तेवढा फोन करायला बंद कर बघ, नाहीतर तू कनी तिची भना पुरगीला घरात आणून बसवशील आणि त्या पोरग्याच्या काय आयुष्याची वाट लागेल. आपणच त्यासनी आता कनी आपणच त्यांनी पाठिंबा द्या पाहिजे हौसा का, असं बोलून चालतंय का सांग बघू? ती अडचणीत आहेत, आपण गुळगुळीत आहे इकडे. हा ठेवतो माझं बघ तू, तू त्यात काय तोंड घालू नको बघ, नाही तुझं तोंड फोडणार मी तिथे येऊन. हा ठेव. हा हा हा, बर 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 बर, हा ठेवा ठेवा, हा हा.